गेले जवळजवळ 9 वर्ष या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नव्हत्या. या पूर्वीची जी निवडणूक झाली होती ती फेब्रुवारी 2017ला झाली होती आणि म्हणून 9 वर्षानंतर निवडणूक झाली आणि त्यामध्ये आपल्याला चांगलं यश मिळालं. त्या पार्श्वभूमीवर सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचा आभार मानणं आणि निवडून आलेल्यांचा सत्कार करणं हे आपलं कर्तव्य होतं, म्हणून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. पण हे सगळं होत असताना कुठेतरी एक मनामध्ये खंत आहे, दुःख आहे. दुःखद आठवणी आहेत. महाराष्ट्राचे नेते, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा आज आपल्यामध्ये हयात नाहीत. 28 जानेवारीला जेव्हा सकाळी सकाळी ही बातमी कानावर पडली, अख्खा महाराष्ट्र हळहळला. कुणाला काय करावं हे समजेना, पण शेवटी वस्तुस्थितीला सामोरं जाणं आपल्या सगळ्यांना अपरिहार्य होतं. तसं दादांचा माझा परिचय असा गेल्या 28 वर्षामध्ये म्हणावा असा नव्हता. त्याच्या अगोदर खरं म्हणजे दादा पहिल्यांदा आमदार व्हायच्या अगोदर आदरणीय वळसे पाटलांच्या बरोबर अनेक वेळा आम्ही छोट्या मोठ्या कारणासाठी एकत्र आलो होतो. पण नंतरच्या गेल्या ह्या शेवटच्या 2 वर्षामध्ये जेव्हापासून मी लोकसभेला उभा राहिलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे, त्यानंतर दादांच्या जवळ जाण्याचा अतिशय चांगला योग आला. अनेक वेळा विविध विषयावर सखोल चर्चा करण्याची सुद्धा संधी मिळाली.
ज्या विमानाचा अपघात झाला त्या विमानामध्ये सुद्धा दादांच्या बरोबर प्रवास करण्याची संधी मिळाली. एक गोष्ट, साधारण 6-7 महिन्यापूर्वी दादा आणि मी मंत्रालयात फारशी गर्दी नव्हती, आम्ही दोघंच होतो. त्यावेळेला मी त्यांच्या कानावर घातलं, म्हटलं दादा आपल्या पक्षाची रचना कुठेतरी बदलली पाहिजे. मी ज्या पक्षात काम केलं 20 वर्ष, त्या पक्षाचं थोडंफार आपण अनुकरण केलं किंवा माहिती तसं जर काही प्रकार राबवला तर बरं होईल. कारण जिल्ह्याला एकच जिल्हाध्यक्ष, तो इंदापूरवरून नाणेघाटातल्या कार्यकर्त्यांना येऊन कधी भेटणार किंवा आमच्या औपेच्या कार्यकर्त्यांना कधी भेटणार. त्यासाठी आपण लोकसभा मतदारसंघावाईस जिल्हाध्यक्ष नेमावे, जसं शिवसेनेत होतं. आणि सगळी एक सिस्टम समजून सांगितली की उपजिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, त्याच्याबरोबर बूथ अध्यक्ष, हे सगळ्या रचना समजून सांगितल्यानंतर त्याचे फायदे काय हे समजून सांगितल्यानंतर दादांनी मला सांगितलं की शिवाजीराव ही कल्पना चांगली आहे, तुम्ही मला कागदावर लिहून द्या. मग मी 2 प्रती तयार केल्या, एक अजितदादांना दिली आणि दुसरी वळसे पाटलांना दिली. आणि मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, 2 वेळा दादांनी उल्लेख केला की ही तुम्ही सांगितलेलं खूप चांगली संकल्पना आहे. त्याप्रमाणे त्यांनी जाता जाता शेवटच्या महिन्या दीड महिन्यामध्ये त्यांच्या ही संकल्पना राबवली आणि आज आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र कोरेकर म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. एखाद्या कार्यकर्त्यानं चांगली गोष्ट सांगितली तर राबवण्याचं त्यांच्या मनामध्ये नेहमीच कधी कमीपणा नसायचा. बारीक सारीक गोष्टीमध्ये सूक्ष्म नजरेनं पाहून काही चुका असेल तर ते काढायचे, याचा सुद्धा मी अनेक वेळा साक्षीदार आहे. आज दादा गेल्यानंतर सगळा महाराष्ट्र पोरका झाला, निदान पुणे जिल्हा तरी. पक्षाने वरून आदेश दिला की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता प्रचार करायचा, कुठल्याही जाहीर सभा घ्यायच्या नाही, कुठली गाणी असेल किंवा लाऊडस्पीकर असेल न लावता आपण कोपरा सभा घ्या, लोकांना जाऊन भेटा, पत्रकं वाटा. वेळ कमी राहिला होता. आदरणीय वळसे पाटील सुद्धा तब्येतीच्या कारणामुळे मुंबईला होते.